हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Arrangement. Arrangementचा मराठीत अर्थ व्यवस्था, मांडणी, समेट, रचना, तजवीज, आयोजन, पूर्वतयारी, तरतूद, करार किंवा आखणी होत आहे. Arrangementला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There are no proper seating arrangements in the hall. दुसरा वाक्य आहे, We came to an arrangement over the price of the car. तिसरा वाक्य आहे, The company has a special arrangement with the bank. चौथा वाक्य आहे, This arrangement is only temporary.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.